रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा आठवले साहब आगे बढ़ो, आठवले साहब आगे बढ़ो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा डॉक्टर
वतीनं, तमाम देशवासियांच्या वतीनं नरेंद्र मोदी यांना आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत. त्याचसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर केंद्रामध्ये सलग तीन वेळेस हॅट्रिक करणारे बहुजनांचे नेते, महा भारताचे एक लढाऊ मंत्री, संघर्ष नायक रामदासजी आठवले साहेब हे सुद्धा केंद्रामध्ये मंत्री होत आहेत. त्यांचा आम्हाला अभिमान आहे. संपूर्ण देशातली आंबेडकरवादी जनता त्यांच्या पाठीशी आहे आणि म्हणून नरेंद्र मोदीजींनी आठवले साहेबांचा तिसऱ्यांदा बहुमान केलेला आहे आणि आठवले साहेबांना पुन्हा एकदा समाजाची सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल आम्ही सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, महाराष्ट्राचे आमचे बॉस लाडके देवेंद्र फडणवीसजी, मी या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो.